नमस्कार मित्रांनो, सध्या मोठी पोलीस भरती निघाली आहे आणि या पोलीस भरतीमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या जागा निघाल्या आहे. तर आपण इथे बघूया जिल्ह्यानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा निघाल्या आहे आणि कोणत्या पोस्टसाठी आहे. इथे वेगवेगळे आहे, जसे की पोलीस शिपाई आहे, चालक पोलीस, लोहमार्ग पोलीस, कारागृह पोलीस आणि S R P F police. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या कोणत्या पदासाठी कोणत्या जागा निघाल्या आहे, किती जागा निघाल्या आहे ते आपण संपूर्ण व्हिडिओ बघू. जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील व्हिडिओ येणारे आपल्याला लगेचच दिसतील. चला तर बघूया आपण विभागणीनुसार.
तर या ज्या जागा आहे या जनरल पोलीस शिपाईसाठी आहे. सुरुवातीपासून इथे बघूया, बहुमुंबई जिल्हा पोलीससाठी दोन हजार पाचशे एकोणसत्तर पदे आहे. नंतर सोलापूर शहर पोलीससाठी त्र्याहत्तर पदे आहे. नंतर सोलापूर ग्रामीण पोलीससाठी नव्वद पदे आहे. त्यानंतर जालना जिल्हा पोलीस एकशे छप्पन पदे आहे. नंतर नांदेड जिल्हा पोलीस एकशे नव्याण्णव पदे आहेत. नंतर पुणे ग्रामीण पोलीस एकोणसत्तर पदे आहेत. नंतर छत्रपती संभाजीनगर शहर एकशे पन्नास पदे आहे. त्यानंतर चंद्रपूर जिल्हा पोलीस दोनशे पंधरा पदे आहेत. नंतर आहे धाराशिव जिल्हा पोलीस एकशे तेवीस पदे आहे. त्यानंतर हिंगोली जिल्हा पोलीस सदोतीस पदे आहेत.
वाशिम जिल्हा पोलीस चाळीस पदे आहेत. सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्हा पोलीस अठ्याहत्तर पदे आहेत. रायगड जिल्हा पोलीस चौऱ्याण्णव पदे आहेत. ठाणे ग्रामीण पोलीस एकशे सदुसष्ट पदे आहेत. त्यानंतर नागपूर शहर पोलीस पाचशे पंच्याण्णव पदे आहेत. नंतर नागपूर ग्रामीण पोलीस दोनशे बहात्तर पदे आहेत. नंतर धुळे जिल्हा पोलीस एकशे तेहतीस पदे आहेत. नंतर रत्नागिरी पोलीस शंभर पदे आहेत. नंतर अहिल्यानगर पोलीस त्र्याहत्तर पदे आहेत. नंतर नाशिक ग्रामीण पोलीस दोनशे दहा पदे आहे. नंतर अमरावती ग्रामीण पोलीस दोनशे चौदा पदे आहेत. नंतर परभणी जिल्हा पोलीस शहाऐंशी पदे आहेत. नंतर अकोला जिल्हा पोलीस एकशे एकसष्ट पदे आहेत. नंतर आहे जळगाव पोलीस एकशे एकाहत्तर पदे आहे. या लोहमार्ग पोलीससाठी जागा आहे. तर छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग त्र्याण्णव जागा आहे. मुंबई लोहमार्ग सातशे त्रेचाळीस जागा आहे. त्यानंतर पुणे लोहमार्ग पोलीस चोपन्न जागा आहेत. तर अशा या तीन जिल्ह्यामध्ये लोहमार्ग पोलीस म्हणून आपल्याला फॉर्म भरता येईल. त्यानंतर कारागृह पोलीससाठी ह्या जागा असणार आहे. तर मुंबई कारागृह पोलीसमध्ये एकशे शहात्तर पदे आहे. त्यानंतर नागपूर कारागृह पोलीसमध्ये एकशे तीस जागा आहे. त्यानंतर नाशिक कारागृह पोलीसमध्ये एकशे अठरा जागा अवेलेबल आहे. इथे आपण फॉर्म भरू शकतो. नंतर ह्या एस आर पी एफ जाहिरातसाठी असणार आहे. तर याच्यामध्ये पहिला एस आर पी एफ गट क्रमांक एक पुण्यासाठी त्र्याहत्तर पदे आहे. नंतर एस आर पी एफ गट क्रमांक सहा धुळेसाठी एकाहत्तर पदे आहे. त्यानंतर एस आर पी एफ गट क्रमांक तेरा वडसासाठी पंच्याऐंशी पदे आहे. तर अशा पद्धतीने या पोलीस भरतीची आपण पदानुसार जागेनुसार विभागणी केली आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये पुन्हा.